तर शेतकऱ्यांना काय आहे की सर्व शेतकऱ्यांना की माहिती नसतं बा आपल्याला कोणत्या वेळेस कोणतं पीक घ्यावं, कोणती फवारणी करावं, कोणते खतं वापरावं. आता आपल्याला म्हणजे पूर्वी जे आपण पिकं घेत होतो त्याच्यामध्ये पूर्णपणे बदल करावा लागणार आहे आता, कारण ते पिकात काय पैसे भेटत नाही, परवडत नाही अजिबात. आपल्याला नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन पिकं घेऊन त्याच्यामधून 1-2 रुपये आपल्याला फायदा करून घ्यावा लागेल. त्याच्यासाठी आपल्याला की कोणतं पीक करावं, जमीन कशी असावी, त्याच्यासाठी कोणते खत, पीक कोणतंही असलं तरी त्याच्यावरती यांच्या म्हणजे पाटील बायोटेकचं पूर्ण तंत्रज्ञान आहे प्रत्येक पिकावरती, ते आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळं आता जसं पूर्णपणे जे बदलत चाललं आहे तसं आपल्याला पण शेती बदलावी लागेल आणि नवीन तंत्रज्ञानानुसार पाटील बायोटेकचं आपण तंत्रज्ञान वापरून योग्यरित्या आपण करू शकतो शेती. माझे नाव सचिन शिकारे, राहणार बाळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर 9689188182. आम्हाला एकूण 20 एकर क्षेत्र आहे. आम्ही त्याच्यावरती ऊसाची लागवड करत होतो, ऊस, ज्वारी, परत सोयाबीन असे. तर पण ते खर्च जास्त होत असल्यामुळं आम्ही थोडंसं की कमी खर्चाच्या पिकाकडे वळायचं ठरवलं. त्याच्यानंतर त्या पिकांनी काही म्हणजे आपल्याला एवढंसं प्रॉफिट भेटत नव्हतं. मग नंतर आम्ही कलिंगड लावायचं ठरवलं बाबा. आपण इथं या ठिकाणी कलिंगड लावलेलं आहे. हा 1 एकरचा प्लॉट आहे आमचा. तर हे कलिंगड लावत असताना मग आम्हाला त्याच्यानंतर एक की मग कोणाच्या ह्याने बाबा मार्गदर्शनाखाली करायचं, तर आम्हाला थोडीशी पाटील बायोटेकची माहिती मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली लागवड करून आज 52 दिवस झाले त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्लॉट तयार झालेला आहे. आपण हा प्लॉट पाटील बायोटेकचं जे शेड्यूल आहे त्याच्यानुसार आपण हे पूर्ण या शेड्यूलप्रमाणे लागवडी बेसल डोस टाकण्यापासून आत्तापर्यंत पूर्ण त्यांचे शेड्यूल Follow केलेलं आहे. त्याच्यामध्ये आळवणी असेल, परत फवारणी असेल, त्यांच्या प्रोडक्टनी आज 52 दिवस झाले तरी असा प्लॉट आहे की जसं काही एक बाबा 20-25 दिवसाचा प्लॉट आहे, असं एकदम पानंही हिरवेगार आहेत. आता काढणीला आला पूर्ण हार्वेस्टिंगला प्लॉट, तरी पण त्याचं म्हणजे आणखीन पानं वगैरे एकदम चांगले येतं की त्याच्यावरती रोग नाही काही नाही, असं व्यवस्थित आहे प्लॉट. त्याचा रफनेस म्हणजे एकदम व्यवस्थित आहेत पानं वगैरे सगळंच. याच्या अगोदर म्हणजे आम्ही कधी कलिंगड लावलेलं नव्हतं, हे आमचं पहिलंच वर्ष आहे की कलिंगड लावण्याचं. आणि त्याच्यामध्ये आम्ही योग्यरित्या आता या स्टेजला आलेलो आहेत की आपलं हे कलिंगड आता एक 7-8 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊ शकतं. काही अनुभव नव्हता आम्हाला पहिलं वर्ष असल्यामुळं, पण पाटील बायोटेक आणि त्यांचं तंत्रज्ञानाने आम्ही हे करू शकलो यशस्वीरित्या. आणि याचा आपल्याला खर्च एक 60,000 रुपयापर्यंत खर्च झालेला आहे पूर्ण.
आणि आता याचं उत्पन्न तर चांगलंच भेटू शकतं, एक 25 टनापर्यंत आपल्याला निघू शकतो माल याच्यामध्ये. आता आपल्याला आजच्या रेटने जर हिशोब केला आहे प्लॉटचा तर 25 टन निघलं तर एक 4-1 लाख रुपयापर्यंत उत्पन्न जाऊ शकतं. याचा खर्च जर त्याच्यातून वजा केला तर निव्वळ एक 60 दिवसाच्या पिकामध्ये एक 3 लाख रुपयापर्यंत आपल्याला हमखास नफा राहू शकतो. आणि आपण जर असं आपल्या पूर्वी पद्धतीने केलं असतं तर एवढं आपल्याला उत्पन्न मिळालं नसतं, 1 लाख 1.5 लाख रुपयापर्यंतच्या पुढं काय जाऊ शकत नाहीत आपण. त्याच्यामुळे पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानाने आपल्याला फायदा झालेला आहे जास्तच. आता हे कलिंगड हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी याच्यामध्ये केळीची लागवड करणार आहे. आणि केळीच्या लागवडीला पण मी म्हणजे पूर्णपणे पहिल्या दिवसापासून पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान अवलंबणार आहे. आता केळीचं कसं थोडंसं महागडं खर्च जास्त होतो केळीला, परंतु त्याचा पैसे पण जास्त होतात. आणि आपल्याला आता एक माहिती नव्हतं की बाबा कसं करायचं काय. आता आपल्याला पाटील बायोटेकची चांगली जोड भेटलेली बा पूर्ण पहिल्या दिवसापासून कधी कोणते औषध सोडायचे, कधी कोणते खत हे आपल्याला समजत नसल्यामुळं त्यांच्या शेड्यूलप्रमाणे खर्च पण कमी होतो आणि उत्पन्न पण चांगलं निघतंय. आणि आसपासचे आता एक 4-5 शेतकरी पण की तयार झाले आहेत की बाबा त्यांचीच आम्ही पण रोपं पण केळीचे बुक केलेले आहेत. आणि त्यांच्या पहिल्या दिवसापासून आम्ही त्यांचं शेड्यूल Follow करून शेवटपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाता एक 2-2 एकर तरी आम्ही केळी लागवड करणार आहोत. आता पाटील बायोटेकमध्ये असं आहे की आपल्याला म्हणजे की त्यांचं हेच नाही की त्यांचे प्रोडक्ट खपण्यासाठी त्यांचा उद्देश नाही आपल्याला, कारण आपण इथून मागं पण काही प्लॉट घेतले होते पण एवढे यशस्वीरित्या आपण त्याच्यामध्ये सक्सेस झालो नव्हतो. पण त्यांचा असा विषय आहे की बाबा त्यांनी म्हणजे जे खरंच लागतंय जमिनीला किंवा या आपल्या झाडांना म्हणा बागाला म्हणा की ते तेवढंच ते म्हणजे देतात, खर्च कमी करतायत आपलं एकदम. आणि त्यांचे प्रतिनिधी आहे ते आपल्याला आठवड्याला एक व्हिजिट करून पूर्णपणे माहिती देतात. शेतकऱ्यांना कसं की कोणत्या वेळी कोणते खतं सोडावं, कधी काय करावं हे माहिती नसतं, पण यांचे जे प्रतिनिधी आहेत ते पूर्णपणे कोणत्या दिवशी काय सोडायचं, त्याच्यानंतर कोणता डोस पाहिजे पूर्णपणे माहिती देऊन ते आपल्याला सगळे यशस्वीरित्या आपले शेवटपर्यंत मदत करतात. आणि त्यांचं आपल्याला व्हॉट्सअपला पण एकदम लगेच रिप्लाय करतात, काय असेल अडचण फोटो टाकले तरी आपल्याला रिप्लाय करतात. आणि यूट्यूबला पण त्यांचं चॅनल आहे त्याच्यावरती पण पूर्णपणे माहिती आपल्याला भेटते. आणि मी हे एक हा जो प्लॉट आहे एक आपण म्हणजे बाबा एक प्रयोग करून म्हणजे पाहूया ह्या उद्देशाने केलेला होता, तर त्याच्यातही एकदम म्हणजे सक्सेसफुल झालेला आहे. त्याच्यामुळं काय आहे की सर्वांनी एक एक आपण एक एक वेळेस प्रयोग करून पहा की बाबा आपल्याला ह्याच्यानुसार काय फायदा होतोय का, आणि जर फायदा झाला तर आपण पुढच्या वेळेस आणखीन वाढू शकतात. त्या हिशोबाने एक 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 प्रयोग सगळ्यांनी करावा एवढी विनंती आहे माझी.